नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. आज आपण जे काय एन्जॉय करतोय, सर्व आरामात आहोत, ते सर्व शूरवीरांमुळं. तर आज मंडळी सर्वजण आम्ही रेडी झालो आहे. तर झेंडा तयार झाला आहे आमच्या घरी.
<laughs> ठरवलं ना आता असंच, मी ऑरेंज घातलं, हिला ग्रीन, त्यांनी व्हाईट घातलं.
<laughs> हो, येस. तर आपला भारताचा ध्वज आहे तो तयार झालेला आहे. तर आत्ता ॲक्च्युली आपण सोसायटीमध्ये चाललो आहे, झेंडावंदन वगैरे होईल आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी म्हटलं ना तर भावकीची मीटिंग, गावकीची मीटिंग असं सगळं असतं. तर आजचा दिवस खूप बिझी असणार आहे. तर आत्ता पहिलं तर झेंडावंदन करूया, त्याच्यानंतर भावकीच्या मीटिंगसाठी मराडला जायचं आहे, त्याच्यानंतर गावातल्या मीटिंगसाठी दादरला जायचं आहे, असं सगळं शेड्यूल आहे. बघूया, त्या मीटिंगसाठी मीच जाणार आहे. बाकी आता झेंडावंदनासाठी सर्वजण निघालो आहे. ना अवनी, हाय कर अवनी, हाय कर.
अवनी कशी तयार झाली आहे बघा. हाय.
अवनीची नवीन हेअरस्टाईल आहे.
<laughs> आता केस मोठी झाली ना.
<laughs> हो, ती पण कशी वाटली जरा कमेंट करून सांगा. तर चला निघूया, बाय बाय.
याज्ञिक बिल्डिंगच्या सर्व सभासदांना, रहिवाशांना स स सालाबादप्रमाणे तुझे झेंडावंदनाचा कार्यक्रम करत आहोत आणि त्यांच्या याज्ञिक बिल्डिंगचे सर्व स रहिवासी लहान मुलांना सुखसमृद्धी दे, त्यांच्या शिक्षणात वाढ कर, ही तुझ्याकडे अपेक्षा आहे आणि ती पूर्ण करून घे महाराजा.
होय महाराजा.
की शुरुआत की गई है और धीरे धीरे ध्वजा अपने स्थान पर ध्वजारोहण होते ही तालियों से।
ते गीत गीत अरे वा, परफेक्ट झाला.
तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा।
प्रेम सुधा.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा
मानाधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग.
भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे.
जय, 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 मातरम, मातरम, मातरम. चला मंडळी, झेंडावंदन झालं आहे. आता nalasopara वरून चाललो मी आता स्टेशनला. स्टेशनला सतीश आहे, सतीशला भेटू, तिथून मलाड. मीटिंग वगैरे आवरायची आहे, सगळी कामं करायची असतात पंधरा ऑगस्टला. nalasopara ला आलो आहे. ते मारुती आणि इकडे सध्या बाकीचे कुठे आहे? सूरज गेला काय? सूरज पुढे गेला, बाकीचे सगळे भेटेल आता मलाडलाच. बघूया ट्रेन काय आता स्लो नाही पकडूया, भेटेल ते पकडूया ना, बोरिवलीवरून चेंज करूया. सकाळी मंडळी वाडीची मीटिंग झाली आणि मीटिंगला बराच उशीर झाला, त्याच्यानंतर गावची मीटिंग. तर आता संध्याकाळी आलेलो आहे थकून बागून घरी. तर काय बनवते मयुरी आज? भूक लागली मस्त एकदम.
कोथिंबीर, kothimbir chi vadi.
काय Kothimbir vadi. आज आपल्याला kothimbir vadi खायची आहे. गावाकडे होतो तेव्हा नाश्ता वगैरे व्हायचा, तेव्हा मस्त पाऊस असायचा. आता काय मुंबईला पाऊस तर नाही आहे. आणि कसं आहे, रोज ॲक्च्युली कसं उशिराच होतो, साडेआठ वगैरे वाजतातच घरी येता येतं ऑफिसमधून, त्यामुळे मग नाश्ता तर विसरूनच जायचं. तर आज आहे पंधरा ऑगस्ट म्हटलेलं, चला संध्याकाळचा नाश्ता पण काहीतरी करूया खास असा. तर आज कोथिंबीर वडीची तयारी मयुरीने केलेली आहे. झाली तयारी?
हो.
तयारी झालेली आहे. मी मगाशीच आलो, फ्रेश वगैरे जरा मस्त झालो आहे आणि आता जरा kothimbir vadi आहे बनवून घेऊया. हाय, काय आहे ते हातात तुझ्या? हां, कोणाचं आहे ते? तातूच आहे ना, मग तू कशाला आणलं? थांब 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 थांब, कॅट आली. हा, लगेच विषय चेंज. अवनीची खेळणी असतात प्रातूकडे, प्रातूची खेळणी असतात अवनीकडे.
पोरांचं म्हटलं की जे काय आवडलं ते मला हवं. नाव नाही काय बोललो मी? चला बनवूया नाश्ता.
हो चला बनवूया.
हम्म.
साहित्य बघूया काय काय लागणार आहे. मेन तर कोथिंबीर आहे, धुवून घेतले, पुसून घेतले, हे कापायचे आपल्याला.
हम्म, हम्म. अच्छा.
तांदळाचं पीठ आहे दोन चमचे, बेसन घेतलंय, बेसन आपल्याला लागेल तेवढं घ्यायचं आहे.
हम्म. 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 अच्छा.
तीळ आहे, आलं लसूण पेस्ट आहे आणि हे मसाल्याचा आपला डब्बा, हळद आणि मसाला, मीठ लागणार आहे आपल्याला आणि मॅगी मसाला घेणार आहे मी.
हम्म. अच्छा. हम्म. ओके. अच्छा, तर असं हे पूर्ण साहित्य.
हां, साहित्य आहे.
तर आता काय करायचं आपल्याला?
आता कोथिंबीर कापून घेऊया आणि मग ते मिक्स करूया सगळं, हे बेसन, तांदळाचं पीठ आणि मसाले वगैरे.
हम्म. हम्म. बरं.
आणि कोथिंबीरची ना देठं नाही घ्यायची, पानं पानं घ्यायची आहेत.
अच्छा.
देठं दाताखाली येतात म्हणून सहसा नाहीच घ्यायची, पानं पानं घ्यायची मोठी मोठी.
हम्म. अच्छा, बारीक घ्यायची का आपण?
हो मीडियम, एकदम बारीक पण नाही, मीडियम.
अच्छा. ओके.
पानं जरा दिसायला पाहिजेत आणि चव येते.
हम्म, हम्म, हम्म.
कापून घेते.
हम्म, हम्म. ते बारीक करून घ्यायची शक्यतो.
हो
अख्खी अख्खी पानं आहेत ती बारीक करून घ्यायची.
हम्म. कोथिंबीर कापून घेतले. आता बाकीचं साहित्य घालूया. आलं लसूण पेस्ट टाकते. आलं लसूण पेस्ट घातले. आता मसाले ॲड करते. हळद आणि लाल तिखट मसाला, लाल मिरची पावडर आणि आपला गडशी बंधू मसाला, चवीनुसार मीठ आणि तांदळाचं पीठ,
अच्छा.
मॅगी मसाला घालते, तीळ घालते थोडेसे, बेसन थोडं थोडं ॲड करते मी. पाणी ना थोडं थोडं घालायचं आहे, एकदम पातळ नाही करायचं, घट्ट गोळा बनवायचा आहे आपल्याला.
अच्छा. ओके.
आणि समजा चुकून पाणी जास्त झालंच तर तुम्ही बेसन ॲड करू शकता, म्हणजे घट्ट व्हायला.
हम्म. ओके.
पण थोडं थोडंच पाणी घ्यायचं सहसा, कारण कोथिंबीरला पाणी सुटतं ना म्हणून.
हम्म.
हे बघा गोळा मस्त तयार झाला आहे. पाणी लागेल तेवढंच वापरलं आहे, जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही. आता एक चमचा तेल घालायचं आहे, म्हणजे अगदी थोडंसं, एक चमचा, आणि मस्त गोळा असं मळून घ्यायचा. परत गोळा तयार करून घेतला इकडे. आता इथे आपण पाणी गरम करायला ठेवलं, आपल्याला ते वाफवायचं आहे. चाळणीला आपण तेल लावूया आणि हे सारण बनवलंय ना ते आपण ह्याच्यामध्ये थापूया. आणि मग पाणी ठेवलंय, त्याला कड आला की त्याच्यावर ठेवूया वाफायला. कड आलाय पाण्याला. आता चाळणीमध्ये ते बॅटर थापून घेऊया. चाळणीला आपण तेल लावून घेऊया आणि मग ते बॅटर थापूया.
आता हा गोळा आपण थापूया. तुम्हाला गोल वड्या करायच्या असतील ना तर गोल पण करू शकता, मी चौकोनी करते. आणि एकदम पातळ नाही ठेवायचं, जाड ठेवायचं आहे. तीळ घालून घेते वरून. आता आपण पाण्यावर ठेवूया. ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. तर मिडललाच झाकण ठेवणार आहे मी, कारण टोपाच्या कडेपर्यंतच परात आहे, बाहेर काय वाफ जाणार नाही आहे. मी पूर्ण प्लेट नाही ठेवत आहे, जेवढं हे बॅटर आहे ना तेवढंच ठेवते, वाफ बाहेर नाही जाणार. काटापर्यंत चाळणी आहे बरोबर टोपाच्या.
मोठा जर टोप तुम्ही घेतलात तर कसं पूर्ण झाकण ठेवावं लागेल तुम्हाला.
हां, पूर्ण झाकण ठेवा. आणि बॅटर कमी आहे ना तेवढीच टाकली, वाफायला ठेवले म्हणजे पटकन वाफेल.
हम्म. किती वेळ शिजवायचे?
दहा मिनटं
दहा मिनटं वाफवून घ्यायचं, त्याच्यानंतर मग कटिंग करून त्याच्या वड्या फ्राय करायच्या आहेत ना त्या?
वड्या पाडायच्या आणि फ्राय करायच्यात. हो, आपण kothimbir vadi बरोबर खायला पुदिन्याची चटणी बनवतोय.
अच्छा. हम्म.
तर त्यासाठी साहित्य घेतलं आहे, लसूण घेतले, मिरची घेतली, पुदिना घेतला आहे, कोथिंबीर, मीठ आणि जिरं.
हम्म. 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 हां. हम्म. अच्छा.
आणि पाणी लागलं तर थोडंसं घालणार आहे वाटताना.
ओके, हे मिक्सरमध्ये आता वाटून घेते. तोपर्यंत आपण जे वडी शिजायला ठेवले ना ते शिजून पण येईल तोपर्यंत.
हो, दहा मिनटं झाले, आता आपण काढून बघूया. सुरी घालून बघते, चिटकत नाही आहे, म्हणजे तयार झालं आहे.
अच्छा.
आता आपण हे काढूया चाळण आणि थंड व्हायला तशीच ठेवूया.
हम्म. ओके.
पूर्ण थंड झालं ना की मग वड्या काढून फ्राय करायच्या, गरम गरम नाही करायचं.
हम्म. बरं. अच्छा.
थंड झालं आहे, आता आपण काढून घेऊया. मस्त निघालंय, लागलं नाही. तर आपण कापूया. उभं कापून घेतलंय, आता आडवं कापते. मस्त झालंय बघा. तुम्हाला गोल हवं असेल ना तर गोल पण करू शकता, अळूवडीसारखे. मी चौकोनी केलेत. मस्त निघतायत, चिटकले नाहीत, काय नाही, छान झालंय. आता फ्राय करून घेऊया, मग कसे झालेत बघूया.
डीप फ्रायच करायचे ना?
हो, तेल ठेवलेलं मगाशी, तापलंय.
अच्छा.
आता वडी घालून घेऊया आणि फ्राय करूया.
वडी सोडताना कशी जरा आरामात सोडायची, म्हणजे उडत नाही तेल.
आणि स्लो गॅसवर फ्राय करायचं आपल्याला.
हो, कारण ते जरा शिजलं पाहिजे.
लगेच पलटी नाही करायची, एक बाजू जरा शेकू दे, मग पलटी करून घेऊया.
हं. अच्छा. एक दोन चार मिनटं एक बाजू, दुसरी बाजू दोन चार मिनटं.
हो, वाफलेलीच आहे ना, फक्त कडक झाली जरा कुरकुरीत, मग काढून घेऊया.
हं.
थोडा ब्राऊन चटणी बनवली.
सॉस बरोबर किंवा आपण आज चटणी केली तर चटणी बरोबर खाऊ शकतो.
हो,
नाश्त्यासाठी कसं काय करायचं पटकन, तर असे हे मस्त मस्त गरमागरम पदार्थ तुम्ही बनवू शकता. गावाला पण आपण भरपूर आस्वाद घेतला, डाल वडे, भजी आणि काय काय.
मुंबईला ॲक्च्युली ना गावासारखा वेळ पण नाही आणि हे लेट येतात, त्यामुळे नाश्ता करायलाच नाही भेटत संध्याकाळी.
हो. हां, गावाला कसं संध्याकाळी नाश्त्यासाठी वेळ असतो बऱ्यापैकी.
आणि आता पंधरा ऑगस्ट होते आज, ते तर मीटिंगमध्येच गेलं, सकाळी खाली सोसायटीत कार्यक्रम आणि मीटिंगमध्ये, तर आता वेळ भेटला.
हो. हम्म.
एक बाजू मस्त शेकले, उलटे करून घेते.
हम्म. हो, लालसर झाले म्हणजे शेकेल.
हम्म.
स्लो गॅसवर का? कारण थोडंफार जाडसर आहे ना, चांगल्या प्रकारे शेकून घेण्यासाठी.
हम्म. शेकलं पाहिजे आतला भाग.
हम्म.
तशी वाफलेली आहे, तर पटकन होईल.
हो.
मस्त ब्राऊन झाल्यात आणि दोन्ही बाजूने शेकल्यात.
हो.
काढून घेऊया आपण आता.
मस्त झाल्यात बघा, आणि जास्त काही ऑइली पण दिसत नाही आहेत. हे बघा. तर आता अशा प्रकारे बाकीच्या ज्या वड्या आहेत, कोथिंबीर वड्या, त्या फ्राय करून घ्यायच्या.
ह्या आपण वड्या शिजवून अशा घेतल्यात ना, त्या आपण डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये. आठ दिवस राहतात चांगल्या.
पाहिजे तेव्हा फ्राय करू शकतो.
हां, म्हणजे आपण भात डाळ वगैरे केलं, भाजी नसेल तर हे फ्राय करून खाऊ शकतो आपण, किंवा नाश्त्याला आपल्याला जेव्हा हव्यात तेव्हा फ्राय करून खायचे.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
अशा वाफून फ्रीजरला ठेवू शकतो आपण.
हम्म, हम्म. अच्छा.
हं, आठ दिवस राहतात.
ओके. काय करते? खेळते आम्ही. कशाने खेळते? दादा पण खेळतोय टी व्ही मधला ना? हा, टी व्ही मधला चिमणी आली. हा, चिमणी आली. <laughs> काय घेतलंय बघा, मसाल्याचा कागद घेतलाय खेळण्यासाठी. <laughs> काय? कोण आहे रे? कोण आहे? पळतोय ना? पळतोय मंकी. हा, <laughs> कुठे गेला? हे कोण आहे? हम्म? मंकी आहे. बसला मंकी. हम्म.
<laughs> काय बोलते अवनी? अभ्यास अभ्यास करते असा? ए वा, सॉस आणि काय आहे? भजी. <laughs> अवनीसाठी सगळी भजीच असते.
आता ती बोलत असेल बरेच दिवसांनी दिसलं ना, गावी रोज भेटायचं.
हम्म, गावी खाल्लेली ना भजी. पडली कुठे? बसलीस.
थांब, गरम आहे राजा.
गरम आहे. हा दे तिला एक गारवाली,
सॉस लावून देऊ,
ती घेईल स्वतःच.
घे सॉस घे.
हां हां हम्म
टेस्ट अवनी करणार आहे, खा चाव.
हम्म कसं आहे अवनी? मस्त आहे.
<laughs> ती आता काय करेल, सॉस सॉस खाईल, चावते काय बघूया.
<laughs> हां
चाव चाव राजा.
हम्म खाल्ला.
खाल्ला खाल्ला.
आ हम्म तू का? हम्म वा, अवनी खाते? काय खाते? भजी खाते.
कशी झाली आहे
मस्त ना? <laughs> मंकी आला तिकडे. या मंडळी, संध्याकाळचा नाश्ता भजी आणि भजी नाही, अवनीच्या ह्याच्यात भजीच बोलतोय, अं, kothimbir vadi आणि सॉस आणि पुदिन्याची चटणी. हम्म मस्त आलं ना?
चटणी पण छान झाली आहे.
हम्म
हम्म. चटणी घेऊन बघा, मस्त झाली.
हम्म
अवनीला थोडं तिखट लागतं
हम्म
तरी पण तिला हवंय.
अरे संध्याकाळी असं गरमागरम वगैरे खायला मजा येते. आता सध्या
आणि kothimbir vadi ना गरमागरमच मस्त लागते,
हो मुंबईत पाऊस नाही आहे, तरी पण संध्याकाळचा नाश्त्याचा टायमिंग.
मस्त झालंय पण.
हम्म
तुम्ही बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाले.
हो, या पद्धतीने बनवा काहीतरी.
छान होतात आणि झटपट आहे. आणि तुम्हाला हवे तेव्हा फ्राय पण करू शकता, नाहीतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता.
हो, हम्म, पाहुणे वगैरे अचानक आले की बनवून द्यायची kothimbir vadi,
बनवून द्यायची. हो, चहा आणि kothimbir vadi पण मस्त आहे.
छान लागते ना.
हां,
चला तर नाश्ता करूया पटापट. नावने खाऊया पटापट.
बाय बाय कर.
बाय बाय करा बाय, खाऊन घेऊया.
पटकन बाय असतं आमचं. आम्हाला सॉस खायचा आहे,
<laughs> हम्म. अरे हा. हा. <laughs> हम्म.
सॉस फेवरेट आयटम आहे.
चला मंडळी, दिवस तर एकदम बाहेरच गेलेला, म्हणजे भरपूर फिरलो मुंबईमध्ये. त्याच्यानंतर आता संध्याकाळची नाश्त्याची वेळ आहे, तर आता सर्व नाश्ता करतोय. आईला मिस करतोय, गावाला कसं आई पण असायची सोबत, आता कसं गणपतीलाच सर्वजण एकत्र नाश्ता करू. तर चला मंडळी,
गणपतीला पण काय काय बनवू.
बनवूया काहीतरी इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग.
हो,
तर आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata Bye bye आणि बाय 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 बाय.
bye bye.
<laughs> चला.
अवनी खाते, तुम्ही पण या पटापट खायला. मम्मी बसते, अवनी बसते, सगळं बसतंय.